आई वडिलांना दुखावणाऱ्यांना देव काय शिक्षा देतो? नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, आई वडील आपल्या मुलांसाठी देव असतात. पालक आपल्या मुलांसाठी काय त्याग करतात, किती त्याग करतात, हे सर्व आज आपण एका शैक्षणिक कथेच्या माध्यमातून पाहणार आहोत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यामुळे ही कथा अपूर्ण ऐकण्याची चूक करू नका. एका गावात एक जोडपे राहत होते. त्यांच्या लग्नाला पंचवीस वर्षे झाली तरी त्यांच्या घरी मूल झाले नाही. त्यामुळे गावकरी त्यांना वांझ म्हणायचे. त्यामुळे दोघेही अधिक दुःखी होऊन काळजी करू लागले, रात्रंदिवस अश्रू ढाळू लागले. तेव्हा एक दिवस दोघांनाही विचार केला की एकदा आपण देवाच्या दारी जाऊन आपली इच्छा व्यक्त करूयात. जर आपले म्हणणे देवाने ऐकले तर आपले सर्व दुःख संपेल. मग एके दिवशी हे दोघे पती पत्नी हात जोडून देवासमोर बसून म्हणाले, हे भगवंता, माझ्या पदरात मुलाचे सुख दे, मी तुझ्या समोर साकडे घालते. आणि मग खूप उपचार आणि प्रार्थनेनंतर शेवटी तो शुभ मुहूर्त आला जेव्हा त्यांच्या घरी मुलगा झाला. त्यावेळी त्या दोघांच्या आनंदाला सीमा नव्हती. ते खूप आनंदी होते, कारण खूप वाट पाहिल्यानंतर त्यांच्या घरी मुलगा झाला होता. मित्रांनो, मुलाच्या जन्मानंतर जेव्हा डॉक्टरांनी सांगितले की तुमचा मुलगा पूर्णपणे निरोगी आणि सुरक्षित आहे, पण थोडीशी कमतरता आहे. मग आई म्हणाली, डॉक्टर सांगा आमच्या मुलामध्ये काय कमी आहे? डॉक्टरांनी सांगितले की मुलगा पूर्णपणे सुरक्षित असला तरी तुमच्या मुलाला एक डोळा नाही आहे. तुमचा हा मुलगा एका डोळ्याने आंधळा आहे. आईने आपल्या मुलाला छातीशी घट्ट मिठी मारली आणि म्हणाली की काहीही झाले, कसाही असला तरी तो माझा मुलगा आहे. जर माझा मुलगा एका डोळ्याने आंधळा असेल तर तो माझ्यासाठी कोणत्याही मौल्यवान रत्नापेक्षा मोठा आहे. मित्रांनो, एका आईसाठी आपला मुलगा तिच्यासाठी किती मौल्यवान आहे हे फक्त ती आईच सांगू शकते. मग तो काळा, कुरूप, आंधळा, अपंग किंवा कसाही असो, पण आईसाठी तिचा मुलगा हा तिच्या हृदयाचा तुकडा असतो. मग त्या आईने आपल्या मुलाला उचलून छातीशी घट्ट मिठी मारली आणि तिच्या दोन्ही डोळ्यांतून अश्रू वाहू लागले आणि म्हणाली, हे भगवंता, तुम्ही असे का केले? इतक्या दिवसांनी तुम्ही माझे गाहाणे ऐकले, पण माझ्या मुलाचा एक डोळा काढून घेतला. ती बराच वेळ रडत होती. त्यानंतर डॉक्टर म्हणाले की तुम्ही असे रडू नका, तुमचा मुलगा बघू शकेल, पण त्यासाठी तुम्हाला काही वर्षे वाट पाहावी लागेल. काही वर्षानंतर जर कोणी त्याला एक डोळा दिला तर तो दोन्ही डोळ्यांनी पाहू शकेल. हे ऐकून आईला थोडा धीर आला आणि त्यानंतर ते दोघेही आपल्या मुलासह घरी येतात.
आणि आनंदाने राहू लागतात. काही वर्षांनी हळूहळू वेळ निघून गेला आणि तो मुलगा मोठा होत होता. तेव्हा त्या आईला तिच्या मुलाची काळजी वाटू लागली. तिने विचार केला की मीच जर माझ्या मुलाला एक डोळा देऊन त्याला अंधत्वातून मुक्त करू शकतो. तेव्हा त्या आईने स्वतःचा एक डोळा देऊन त्याला त्याच्या अंधत्वातून मुक्त केले आणि आईने तिचे सौंदर्य नष्ट करून आपल्या मुलाला सुंदर बनवले. एके दिवशी जेव्हा तिचा पती आजारी पडला आणि पतीच्या आजारपणात जे काही पैसे शिल्लक होते ते सर्व पैसे खर्च झाले, तेव्हा तिच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला. तिच्या पतीचे निधन झाले. अंत्यसंस्कारासाठी जे काही पैसे जवळ होते ते सर्व संपले होते आणि आता ती आई इतरांच्या घरात काम करून कमावलेल्या पैशातून स्वतःचा आणि मुलाचा उदरनिर्वाह करू लागली. मुलगा मोठा झाल्यावर त्याला शाळेत चांगले शिक्षण मिळावे यासाठी त्याच्या आईने रात्रंदिवस काम केले. पूर्वी दोन चार घरात काम करून कुटुंबाचा उदरनिर्वाह चालत असे. आता तिला मुलाची फी आणि वह्या पुस्तकांचा खर्च भागवण्यासाठी दहा ते बारा तास काम करावे लागत असे, जेणेकरून ती तिच्या मुलाची फी आणि पुस्तकांचा खर्च उचलू शकेल. आईच्या मनात आता एक इच्छा होती, ती म्हणजे तिच्या मुलाने चांगला अभ्यास करून चांगल्या उच्च पदापर्यंत पोहोचावे आणि त्याचे आयुष्य सुंदर बनवावे. आपला मुलगा अभ्यास करून सक्षम होईल असे आईला वाटायचे. जर तो चांगल्या पदावर पोहोचेल तर माझ्या म्हातारपणात मला साथ देईल आणि माझे पूर्वीचे सर्व दुःख दूर होतील. तिच्या मनात एक इच्छा होती की आपल्या मुलाचा महिन्याचा खर्च कसा तरी भागवावा. त्यासाठी तिला कितीही मेहनत करावी लागली तरी चालेल. मग तिच्या मुलाने शाळा कॉलेज संपवून स्पर्धा परीक्षांची तयारी सुरू केली आणि पोलीस अधिकारीसाठी फॉर्म भरला. नंतर परीक्षा दिल्यानंतर त्याचे नावही निकालात आले. त्यामुळे तो मुलगा मोठा पोलीस अधिकारी झाला. त्यावेळी त्या आईच्या आनंदाला पारावार उरला नाही. तिने गावभर मिठाई वाटली. तिचा मुलगा ऑफिसर झाला आहे असे सर्वांना सांगू लागली. आता माझे दुःखाचे दिवस संपले. ती खूप आनंदी होती. मुलगा प्रशिक्षणासाठी दुसऱ्या शहरात जातो. त्याची आई दुसऱ्यांच्या घरी काम करून दर महिन्याला मुलाला पैसे पाठवत असे. मुलाला भेटून खूप दिवस झाले होते. तिला मुलाची खूप आठवण येऊ लागली. तिने विचार केला की मी जर शहरात जाऊन मुलाला भेटले तर त्यालाही आनंद होईल. हाच विचार करून ती घराबाहेर पडली. ठरल्याप्रमाणे ती तिच्या मुलाला भेटली आणि तिला तिच्या मुलाचा खूप अभिमान वाटत होता. ती मुलाला भेटल्यानंतर पुन्हा आपल्या घरी परतली.
तिकडे त्या मुलाचे मित्र आपापसात चर्चा करू लागले की तुझी आई किती घाणेरडे कपडे घालते आणि ती एका डोळ्याने आंधळी सुद्धा आहे. मुलाने मित्राचे असे म्हणणे ऐकताच त्याने त्याच्या आईला सांगितले की आई, तू मला शहरात भेटायला येत नको जाऊस, कारण तुझ्या आल्यानंतर माझे मित्र आणि सर्वजण माझी चेष्टा करतात की तुझी आई एका डोळ्याने आंधळी आहे. आईला वाटले की आपल्या मुलाने बरोबर सांगितले आहे. जर माझ्या जाण्याने तिच्या मुलाचा अपमान होत असेल तर मी तिकडे जाणार नाही. ती म्हणाली, ठीक आहे बेटा, मी नाही येणार, पण तू अधूनमधून मला भेटायला येत जा. मी तुला जर भेटली नाही तेव्हा मला अस्वस्थ वाटू लागते, तुझी काळजी वाटते. हळूहळू वेळ निघून गेला आणि मुलाने जिल्ह्यातील वरिष्ठ अधिकारी पदाचा कार्यभार स्वीकारला. पूर्वी मुलगा दर काही दिवसांनी आईची विचारपूस करत असे, मात्र तो वरिष्ठ अधिकारी झाल्यापासून त्याने आईची काळजी घेणेही बंद केले. मुलाला भेटायला जाता येत नसल्याने आई निराश झाली होती, कारण माझ्या मुलाने भेटण्यास नकार दिला आहे. त्यानंतर बऱ्याच दिवसांनी मुलाचे एक पत्र आले, ज्यामध्ये लिहिले होते की आई, मी पूर्णपणे ठीक आहे. मला इथे एक छान मुलगी मिळाली आणि मी तिच्याशी लग्न केले आहे. जेव्हा आईने मुलाचे पत्र वाचले तेव्हा तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले की ती या दिवसाची वाट पाहत आहे, जेव्हा ती आपल्या मुलाचे लग्न मोठ्या थाटामाटात करेल. मी गावभर मिठाई वाटेन. पण माझ्या मुलाने मला त्याच्या लग्नाचे आमंत्रणही दिले नाही. तिच्या सर्व इच्छा अपूर्ण राहिल्या. त्या रात्री ती रात्रभर रडत राहिली. तिच्या डोळ्यातून अश्रू वाहत राहिले. ती विचार करू लागली की मी असे काय पाप केले आहे. एवढी मेहनत करून दुसऱ्याच्या घरी धुणी भांडी करून मी माझ्या मुलाला शिकवले, त्याला सक्षम बनवले आणि आज तोच मुलगा मला विसरला आहे. पत्राच्या शेवटी लिहिले होते की आई, मी लवकरच भेटायला गावी येईन. पत्र वाचून आईचे मन शांत झाले. ती आई पुन्हा विचार करू लागली, असू दे, मला लग्नाला बोलावलं नाही तर काय झालं, तो मला नक्की भेटायला येईल आणि माझ्या सुनेला सुद्धा घेऊन घरी येईल. असा विचार करून म्हातारी आई आपल्या सून आणि मुलाच्या कल्याणासाठी देवाकडे प्रार्थना करण्यात आपला दिवस घालवू लागली. त्यानंतर काही दिवसांनी दुसरे पत्र आले. तेव्हा त्या पत्रात लिहिले होते, आई, मला मुलगा झाला आहे, म्हणजेच तुला नातू झाला आहे. हे ऐकून म्हाताऱ्या आईचे आनंदाचे ठिकाण नाही राहिले. यावेळी तिला सहन झाले नाही. नातू झाला हे ऐकून तिच्या मनात एक तीव्र इच्छा निर्माण झाली. शेवटी एके दिवशी वृद्ध आई तिची सून, मुलगा आणि नातवाला भेटायला घरातून निघून गेली. मग ती शहरात पोहोचली.
जिथे तिच्या मुलाचे निवासस्थान होते, जे त्याच्या मुलाला राहण्यासाठी दिलेले सरकारी निवासस्थान होते. शोध घेत असतानाच वृद्ध आई त्याच निवासस्थानी पोहोचली. तेव्हा म्हातारी आई म्हणू लागली की इथे जो अधिकारी आहे तो माझा मुलगा आहे. पण त्या वृद्ध आईची अवस्था बघून ती खरंच आपल्या साहेबांची आई आहे. एका डोळ्याने आंधळी असलेली ती काळ्याकुट्ट त्वचेची बाई आपल्या साहेबांची आई कशी असू शकते यावर कोणाचाच विश्वास बसत नव्हता. पण शेवटी हार पत्करून ती वृद्ध आई म्हणाली की तुमचा हा साहेब माझा मुलगा आहे, विश्वास बसत नसेल तर त्यांच्याच हाताने लिहिलेले हे पत्र बघा जे त्यांनी मला पाठवले होते. मग सुरक्षा कर्मचाऱ्यांनी ते पत्र वाचल्यावर त्यांना खात्री पटली की हो, ती जे बोलत होती ते बरोबर आहे. म्हणून त्यांनी त्या वृद्ध आईला आत पाठवले. ती आई आपल्या सून आणि मुलाला भेटायला अंगणात पोहोचताच तिला एक मुलगा झुल्यात झुलताना दिसला. तिचे मन करुणेने भरून आले. आपल्या मुलाला आणि सुनेला नंतर भेटेल असा विचार करून आईने आपल्या नातवाला आपल्या कुशीत घेतले. आपल्या नातवाला उचलून अनोळखी हातांनी स्पर्श करताच तो लहान मुलगा जोरजोरात ओरडू लागला. लहान मुलाचा आवाज ऐकताच सून आणि मुलगा बाहेर आले. सून म्हणाली, म्हातारी, तू कोण आहेस आणि इथे कशी आलीस? माझ्या मुलाला हात लावायची तुझी हिंमत कशी झाली? मग ती वृद्ध आई म्हणाली, मी काही अनोळखी नाही आहे, मी तुझी सासू आहे आणि जो तुझ्या शेजारी आहे मी त्याची आई आहे. तेव्हा सून म्हणाली, तू आरशात तुझा चेहरा पाहिलास का? तू एका डोळ्याने आंधळी आणि काळी भिकारी आहेस आणि तू म्हणतेस की तू माझी सासू आहेस. सून तिच्या नवऱ्याला म्हणाली की ही तुमची आई आहे का? तर मुलगा म्हणतो, नाही, ती खोटे बोलत आहे, ती माझी आई नाही. आपल्या मुलाचे बोलणे ऐकून आई म्हणाली, बेटा, तू हे काय बोलत आहेस? मुलगा म्हणाला, मी किती वेळा सांगू की ही माझी आई नाही आहे. मुलाच्या तोंडून हे सर्व ऐकून आईच्या पायाखालची जमीनच सरकली. तेव्हा आई म्हणाली, बेटा, तू बरोबर आहेस, कदाचित माझ्याकडून चूक झाली असेल, मला माझा मुलगा तुझ्यासारखा दिसला म्हणूनच मी इथे आले. काही हरकत नाही, कृपया मला माफ करा. असं म्हणत ती वृद्ध आई त्यांच्या अंगणातून बाहेर पडते. तिच्या मनात हजारो विचार चालू असतात. ज्याला मी माझ्या म्हातारपणाचा आधार समजत होते, आज तोच मुलगा मोठ्या घरातील मुलीशी लग्न करून त्याच्या पत्नीसमोर मला ओळखण्यास नकार देत आहे. आता मी काय करणार? ज्याला सुखाचे साधन मानले होते, म्हातारपणाची काठी, आज तीच काठी तुटली आहे. आज ज्या आधाराने मी जगले होते तोच आधार आज निघून गेला. तेव्हा तिच्या डोळ्यातून अश्रूंच्या धारा वाहू लागल्या आणि ती म्हणाली, हे भगवंता, हा तुझा कोणता न्याय आहे? मी माझ्या मुलाला वाढविण्यासाठी ऊन, थंडी, पावसात काम करताना काळी आणि घाण झाले.
आणि ज्या मुलाला मी सुंदर बनवण्यासाठी मी माझे डोळे त्याला दिले, तो मुलगा ज्याला मी पात्र बनवण्यासाठी इतरांच्या घरी स्वयंपाक केला, लोकांची धुणी भांडी केली, आज तोच मुलगा संपत्ती आणि पदाच्या नशेत मला ओळखायला नकार देत आहे. ज्याला मी सुखाचा झोत समजत होते तो मला दुःखाचे पोत समजत आहे, असा विचार करून ती बाहेर येते. बाहेर सुरक्षा रक्षक त्याच्या खोलीत बसलेला असतो आणि ती आई त्या सुरक्षा रक्षकाला म्हणते, भाऊ कृपया मला एक पत्र लिहून द्या. त्या आईचे म्हणणे ऐकून सुरक्षा रक्षक पेन आणि वही घेतो आणि ती आई जे काही बोलते तसे तो पत्र लिहित राहतो. आणि आई पत्र हातात घेते आणि म्हणते, बेटा मला पिण्यासाठी एक ग्लास पाणी घेऊन ये. तो दिवाणखान्यातून पाणी आणण्यासाठी बाहेर पडताच त्याची आई हातात पत्र धरून तिच्या साडीचा दोर बनवून पंख्याला गळफास लावून घेते. जेव्हा सुरक्षा कर्मचारी पाणी घेऊन आत येतात तेव्हा तेथील दृश्य पाहून तो साहेबांकडे धावतो. आणि जेव्हा मुलगा आणि सून दोघेही बाहेर येतात तेव्हा त्यांना दिसले की ही तीच महिला आहे जी काही क्षणापूर्वी त्यांना भेटायला आली होती. मुलगा डोके धरून बसतो आणि मनात विचार करू लागतो की आई, मी एवढा काय गुन्हा केला आहे की तू तुझे जीवन संपवलेस. सून त्या आईच्या हातातले पत्र काढते आणि पत्रात काय लिहिले होते ते वाचते. बेटा, मी दिसायला चांगला नव्हती, मी एका डोळ्याने आंधळा होती आणि त्याचे कारण तू होतास. तू जन्माला आलास तेव्हा तू एका डोळ्याने आंधळा होतास, म्हणून तुला एक डोळा देऊन मी तुला सुंदर केले आणि मी स्वतः आंधळी झाले. आणि बेटा, तुला शिकवण्यासाठी आणि लिहिण्यास पात्र व्हावे म्हणून मी ऊन, वारा, पावसाची चिंता न करता तुझ्यासाठी इतरांच्या घरी काम करून मी काळी आंधळी झाली आहे. यात माझा दोष नाही. मला माझ्या अंधत्वाचे दुःख नव्हते. माझ्या मुलाला दोन्ही डोळे आहेत. मला खूप आनंद झाला की आज माझा मुलगा आनंदी आहे. मी स्वतःला थांबवू शकले नाही आणि तुला भेटायला शहरात आले, पण तू मला ओळखायला नकार दिलास. तेव्हा मी काय करणार होते? जो माझ्या म्हातारपणाचा आधार होता, जो माझ्या आयुष्याचा आधार होता, तोच आता माझा राहिला नाही. मग या जीवनाला काय अर्थ आहे? आईवडील आपल्या मुलांसाठी देव असतात, पण या कलियुगात जर मुले कंसासारखी निघाली तर आईवडिलांचे दुर्भाग्य हे निश्चित आहे. या जगात मानप्रतिष्ठेच्या अभिमानाने आंधळा झालेला माणूस आपल्या देवाला ओळखण्यास नकार देतो, त्या आई वडिलांना विसरतो. जे आई वडील आपल्या मुलांना मरेपर्यंत विसरत नाहीत. मित्रांनो, म्हातारपणी आई वडिलांसाठी मुलगा हा एकमेव आधार असतो आणि जेव्हा मुलगा त्यांना ओळखण्यास नकार देतो तेव्हा पालकांवर दुःखाचा डोंगर कोसळतो. एक आई आपल्या मुलाला जन्म देण्यासाठी तिचे सर्व सौंदर्य नष्ट करते. नऊ महिने तिच्या पोटात खूप वेदना आणि दुःख सहन करते. जीवन आणि मृत्यूशी झुंज देत ती आपल्या मुलाला जन्म देते आणि त्याला या जगात आणते.
जेव्हा मुलगा अंथरूण ओला करतो तेव्हा ती स्वतः ओल्या अंथरुणावर झोपते. आईवडील हे या पृथ्वीचे दैवत आहेत. त्यांची कितीही पूजा केली, त्यांची कितीही सेवा केली तरी सर्व काही कमीच आहे. आईसाठी तिच्या मुलांचे किती महत्त्व आहे हे सांगण्याची गरज नाही. या जगात आईवडील हेच तुमचे खरे हितचिंतक आहेत, बाकीची स्वार्थी नाती आहेत. त्यामुळे चुकूनही आईवडिलांना कधीही दुखवू नका. त्यांच्या हृदयाला वेदना होतील अशा गोष्टी त्यांना कधीही बोलू नका. त्यांना नेहमी आनंदी ठेवा. तर मित्रांनो, आपल्याला ही माहिती आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब चॅनेल नक्की करा. श्री Swami samarth.